नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता वातावरणात झाला आहे प्रचंड बदल. यामुळे येत्या बहात्तर तासांमध्ये संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे येत्या बहात्तर तासांमध्ये आता संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी नक्की पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की येत्या बहात्तर तासांमध्ये आता संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी. मग येत्या बहात्तर तासांमध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे येत्या बहात्तर तासांमध्ये आता संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी? बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला कमी दाबाचा तीव्र पट्टा आणि अरबी समुद्रातील अनुकूल परिस्थिती आणि मध्य भारतामध्ये मान्सूनचा असणारा दक्षिणेकडे झुकलेला आस, यामुळे संपूर्ण राज्यामध्ये पाऊस बरसण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. यामुळे येत्या बहात्तर तासांमध्ये संपूर्ण राज्यात पाऊस जोर धरणार आहे. मागच्या काही दिवसांपासून जो पाऊस सुरू आहे तो आणखीन तीन दिवस तरी कमीत कमी उसंत घेणार नाही. यामध्ये प्रामुख्याने विचार करायला गेलं कोकणाचा तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, त्यासोबत ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर या सातही जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार ते अति जोरदार पाऊस बहुतांश भागात दिसणार आहे.
त्याचबरोबर जर आपण या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये खास करून सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार ते अति जोरदार पावसाचा रेड अलर्ट दिसत आहे. उर्वरित असणाऱ्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस हा पुणे जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यात दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो उर्वरित पश्चिम महाराष्ट्राचा व मध्य महाराष्ट्राचा वेध घेतला तर शिल्लक राहिलेला सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, त्याचबरोबर पुण्याचा उर्वरित भाग, साताऱ्याचा, कोल्हापूरचा उर्वरित भाग, नगरचा घाटमाथा सोडून उर्वरित भाग आणि नाशिकचा घाटमाथा सोडून उर्वरित भाग, यामध्ये फक्त नगर नाशिकमध्ये घाटमाथ्यावरती जोरदार ते अति जोरदार पाऊस होणार. इतर भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस दिसणार. त्याबरोबर खानदेशाचा विचार केला तर खानदेशामध्ये गुजरातच्या लगत असणाऱ्या भागामध्ये आपल्याला जोरदार ते अति जोरदार पाऊस दिसणार. बाकी जो काही जळगाव, नंदुरबार आणि त्यासोबत धुळ्याचा शिल्लक भाग इथं मध्यम ते जोरदार पाऊस दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो जर खास करून मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यासोबत मित्रांनो आपण बघितलं तर परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या आठही जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस दिसणार आहे. त्याचबरोबर विदर्भाचा विचार केला तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अमरावती व बुलढाण्याच्या काही भागामध्ये पाऊस हा आपल्याला मित्रांनो जोरदार ते अति जोरदार व काही भागात मध्यम ते जोरदार दिसणार आहे. उर्वरित जे जिल्हे आहेत अकोला आहे, त्यासोबत वाशिमचा काही भाग आहे, यवतमाळ, बुलढाण्याचा काही भाग व अमरावतीचा काही भाग, इथं मात्र आपल्याला पाऊस व नागपूर, वर्ध्याचा भाग इथं पाऊस आपल्याला थोडा तुलनेनं कमी दिसणार आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या बहात्तर तासामध्ये बहुतांश भागात मध्यम ते जोरदार व कुठे जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडणार आहे. या परिस्थितीमध्ये स्वतःची काळजी घ्या. आपल्या शेतातील कामं करत असताना ओढा, नदी क्रॉस करून जायचं असेल तर दोन तीन दिवस थांबा. पाण्याची असणारी ही लेवल उतरू द्या, कारण मित्रांनो पाण्याचा अंदाज न आल्या कारणास्तव अपरित आणि विपरीत घटना घडू शकते. बस एवढीच तुम्हाला विनंती. तर मित्रांनो ही होती सध्याच्या कंडिशनची तातडीची सूचना की येत्या बहात्तर तासामध्ये आपल्या राज्यामध्ये होणार पाणीच पाणी, ढग ढगफुटी सदृश पाऊस पडणारे, नदी नाल्यांना महापूर येणार आहे. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.